नमस्कार मंडळी, म्युच्युअल फंडावर बोलू काही भाग पाचवा यामध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मिनल दातार सहर्ष स्वागत करते आणि आपल्याबरोबर गप्पा मारायला अर्थातच Kiran Kulkarni सर आहेत.
नमस्कार.
स्वागत सर.
नमस्कार.
तर आजचा भाग जो सर आपण इथे सादर करणार आहोत, तर मला असं वाटतं की मागच्या वेळेला आपण टॅक्सबद्दल बोललो, टॅक्स कसा वाचवला पाहिजे, कसा वाचवला जातो याबद्दल बोललो. प्रत्येक व्यक्तीला जेव्हा तो इन्व्हेस्टमेंट करतो तर त्यांचं काहीतरी एक उद्दिष्ट ठरलेलं असतं. चाइल्ड एज्युकेशन समजा आपण घेतलं किंवा मुलांचं शिक्षण हा जर विषय घेतला, म्युच्युअल फंडामध्ये त्याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट करू शकतो का बेसिकली?
अर्थातच करू शकतो, अर्थातच करू शकतो. जसं मी म्हटलं तुम्हाला की आर्थिक उद्दिष्ट प्रत्येकाचे असतात, राईट? आपण इन्व्हेस्टमेंट करतो कशा करता, तर आपली काय स्वप्न पूर्ण करण्याकरता, ज्याच्यामध्ये मुलांचं शिक्षण हा फार महत्त्वाचा आपल्यासारख्या मंडळींमध्ये असतो की माझं मूल शिकलं पाहिजे, मुलगा शिकला पाहिजे, किंवा त्याला काही कमी पडता कामा नये. म्हणजे त्यांनी आईवडिलांच्याकडे बोट दाखवता कामा नये की त्यांनी माझ्यासाठी काय करू शकले म्हणून मी अमुक तमुक शिकलो नाही, किंवा असं असं होऊ नये. तो आपल्यासाठी फार म्हणजे इमोशनल पॉईंट आहे कुठल्याही पालकांच्या दृष्टीने, बरोबर आहे. त्यांचं लग्न हा एक महत्त्वाचा, तो एक फार मोठा सोहळा म्हणूया आपल्या आयुष्यातला प्रत्येकाच्याच असतो.
नाही, इव्हेंट झालाय आजकाल लग्न आहे असं म्हणू शकतो.
हां, म्हणजे हा इव्हेंटच झाला आहे, सोहळाच म्हणूया ना त्याला.
<laughs>
आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे रिटायरमेंट प्लॅनिंग. ठीक आहे, तरी तीन मुख्य उद्दिष्ट आपण चर्चा करूया त्याच्याबद्दल. आता फॉर एक्झाम्पल, समजा एखाद्याचं मुलगा मुलगी एक साधारणतः आठ वर्षाची आहे किंवा दहा वर्षांची आहे समजूया आपण, आणि त्यांना मुलगा मुलगी जे उच्च शिक्षणाकरता जातील, म्हणजे पुढे काय इंजिनिअरिंग करायचं आहे, मेडिकल करायचं आहे आफ्टर ट्वेल्थ, तर त्याला काही पैसे नक्कीच लागणार आहेत. आता काही असं होऊ शकत नाही की बाबा एकदम एक रात्री उद्या जायचं तर मी आज, असं काय होत नाही ना. आपल्याला ते प्लॅन करावं लागतं, प्रत्येक गोष्टीला प्लॅनिंग लागतं. फार सुंदर एक वाक्य आहे, जर का तुम्ही नियोजन करायला अपयशी ठरलात तर आपण आपल्या अपयशाचं नियोजन करतोय, करेक्ट? तर मग आता असं आहे की मग मी नियोजन करायचं कसं, हा प्रश्न आहे ना. नियोजन तर करायला पाहिजे, तर कळलं मला, करायचं कसं. तर एक साधी गोष्ट आहे. साधारणतः तुम्ही एक गोष्ट बघा की आपल्याकडे मागेसुद्धा मी म्हटलं होतं मागच्या एका व्हिडिओमध्ये आपल्या, की एज्युकेशनचं जे इन्फ्लेशन आहे, जो जे काय त्याला म्हणतात महागाई जे वाढते एज्युकेशनच्या दृष्टीने, तिचा जो दर आहे तो जास्त आहे. एज्युकेशन आणि आपलं मेडिकल हेल्थकेअर ह्या रिटेलपेक्षा रिटेलपेक्षा जास्त आहे.
कारण ते काळानुरूप बदलणार आहे अर्थात.
जी महागाई बाजारातली वाढते त्यापेक्षा हे हे दर जास्त वाढत आहेत. आता गोष्ट अशी आहे की मग समजा आता असं कल्पना करूया की आजच्या तारखेला एखाद्या पर्टिक्युलर कोर्सला जायला बारावीनंतर आपल्याला दहा लाख खर्च येतो आहे आज, बरोबर? तर नॅचरली जेव्हा आपण आपला मुलगा मुलगी दहा वर्षांनी किंवा आठ वर्षांनी त्या कोर्सला जाईल तर तिला दहा लाखच लागतील का? नाही लागणार ना. मग किती लागतील? तर त्याच्याकरता काही कॅल्क्युलेटर्स अवेलेबल आहेत, काही ॲप्स अवेलेबल आहेत, प्ले स्टोअरला असतात. तर आता समजा आपण असं करूया की एखाद्या माणसाला किंवा एखाद्या मुलाकरता जर का आपण म्हटलं की आज दहा लाख खर्च येतो आहे आणि एज्युकेशनचा जो दर आहे महागाईचा हा समजा आपण म्हणूया की एक आठ टक्क्यांनी वाढतो असं धरूया आपण एक क्षणाकरता.
हं.
म्हणजे प्रथम बघूया की किती पैसे लागतील पहिल्यांदा आणि ते मिळवण्याकरता मला एस आय पी किती, हा दुसरा प्रश्न येईल.
बरोबर.
समजा आज दहा लाखाची गरज आहे तर मला आफ्टर टेन इयर्स बघतो बघतो मी इथे
हं. हं.
जी रक्कम आहे ती जवळपास साडे एकवीस लाखाच्या पास आसपास जाणार आहे.
हं.
म्हणजे जो काय तुम्हाला आज एखाद्या कोर्सची फी दहा लाख असेल त्या कोर्सकरता तुमच्या मुला मुलीला पाठवण्याकरता तुम्हाला साडे एकवीस लाखांची तजवीज केली पाहिजे
हं. आत्ता.
त्यावेळी, तेव्हा असले पाहिजेत ना माझ्याकडे, म्हणजे दहा वर्षांनी तेवढे पैसे असले पाहिजेत.
त्यावेळी. हां. हं, हं, हं.
आज दहा लाख मला लागत आहेत ना, मी महागाईचा दर वाढता बघितल्यानंतर त्याची किंमत तेव्हा किती असेल त्या कोर्सची अंदाजे, तर एक साडे एकवीस लाख रुपये असेल असं समजूया आपण.
हं. हं. हं, हं.
जे जिथे मला कॅल्क्युलेटर दाखव, हे तुम्हाला अवेलेबल आहेत, एस आय पी कॅल्क्युलेटर्स तुमच्या प्ले स्टोअरवरती असतात.
हं, हं.
मी आत्ता एक स्क्रीनवर दाखवतो की वन टाईम घेतलेलं आहे ऑप्शन, दहा लाख इन्व्हेस्टमेंट केली, आठ टक्क्यांचं इन्फ्लेशन रेट आहे आणि टेन इयर्सचा मी टेनर पकडतो आहे, तर मला एकवीस लाख एकोणसाठ हजाराच्या आसपास रक्कम पाहिजे.
हं.
ही रक्कम अचीव करण्याकरता मला काय करायला लागेल, तेवढे पैसे मिळवण्याकरता मला काय करायला लागेल? तर समजा मला एक साधारणतः मी थर्टीन पर्सेंटचा रेट मी ॲझ्युम करतो, कारण टेनर खूप मोठा आहे, ठीक आहे. तर मी जर का साधारणतः महिन्याला एक आपण म्हणूया अगदी दहा हजाराची मी एस आय पी जर लावली, जी मी असं म्हणतो की माझ्या मुलांच्या शिक्षणाकरता आहे, त्याचा मी गोल सेट केलेला आहे की हे पैसे मुलांच्या शिक्षणाकरता आहेत,
हं, हं. हं, हं.
तर दहा हजार रुपयाची एस आय पी थर्टीन पर्सेंटचा इंटरेस्ट रेट मला म्हणजे मला परतावा मिळाला आणि टेन इयर्सचा टेनर असेल तर त्याची रक्कम होईल चोवीस लाख सदुसष्ट हजार रुपये.
हं. हं. अच्छा.
म्हणजे बारा लाखाचं माझं इन्व्हेस्टमेंट झालेली आहे.
हं.
एका महिन्याला दहा हजार, वर्षाला झाले एक लाख वीस हजार, दहा वर्षात माझी अमाऊंट गेली बारा लाख रुपये, तिचे वाढून झाले जवळपास साडेचोवीस लाख रुपये.
हं. हं. हं.
ठीक आहे, म्हणजे अगदी मी त्या ने माझ्या उद्देशाजवळ पोचलेलो आहे.
हं.
तर अशा पद्धतीने आपण आपलं चाइल्ड एज्युकेशन प्लॅनिंग करू शकतो.
हं.
फायदा कुठे होतो आहे? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की इन्फ्लेशन रेटला बीट करणारा हे इन्स्ट्रुमेंट आहे. आपण महागाईचा दर जो काही रिटेलचा असतो तो साडेपाच टक्के सहा टक्के वगैरे आहे, मागच्या वेळी आपण बोललो होतो.
हं. हं.
एज्युकेशन जर आपण आठ टक्के पकडूया, हेल्थकेअरचं पण आसपास आठ ते दहा टक्क्याच्या आसपास असेल, तर त्या सगळ्यांना तोडणारं इन्स्ट्रुमेंट काय आहे?
हं.
म्युच्युअल फंड. कारण ते आपल्या ट्वेल्व टू फिफ्टीन रिटर्न देऊ शकतात, तेवढं त्याची ताकद आहे देण्याची.
बरोबर. हं, हं.
ठीक आहे. तर हा एक मार्ग आहे. जसं मी आत्ता कॅल्क्युलेट केलं की आपल्या आपल्या समजतं की जर का मी दहा हजारांची एस आय पी चालू केली आजपासून मुलांच्या शिक्षणाकरता, जी माझी मुलगा मुलगी आफ्टर टेन इयर्स बारावी पास करून ती जाणार आहे, तर मला जर का आज त्या एखाद्या कोर्सची फी दहा लाख रुपये असेल तर मला अंदाजे साडे चोवीस पंचवीस पंचवीस लाखाच्या आसपास मला रक्कम जमा करायची आहे, जी मी इथून जमवलेली आहे.
हं. बरोबर.
ठीक आहे.
बरोबर.
तर हे जर चाइल्ड एज्युकेशन सेम आपण मॅरेज करताय करू शकतो की आता मुलगा मुलगी तुमचं सतरा अठरा वर्षांची असतील, लग्नाला त्यांचे एक आठ वर्ष अवकाश आहे, तर तुम्ही सेम लॉजिकनी जा, कॅल्क्युलेटर तुमच्या समोरच आहे आणि कॅल्क्युलेट करा किती फिगर येईल.
हं. हं. नाही, आणि ज्यांचं लग्न आहे तेही इन्व्हेस्टमेंट करू शकतात बरं काही.
हां
म्हणजे <chuckles> पालकांनीच केली पाहिजे असं नाही.
हां
ज्यांना लग् मे जे मुलगा मुलगी जे कोण आहेत किंवा भावी वधूवर असं आपण म्हणूया, कारण आजकाल लग्नाचं वयही वाढलेलं आहे, फार काही लवकर लग्न होत नाहीत.
तेही करू शकतात आता. हां, तेही करू शकतात. अर्थातच,
त्याच्यामुळे ती सहा सात वर्ष देखील तुम्ही छान म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता असं मला वाटतं. तर आपण मुळात आधी मुलांचं शिक्षण, त्यांचं लग्न, या सगळ्या जबाबदाऱ्या आपण आपल्या बघतोच, पण त्याचबरोबर तर मग म्युच्युअल फंडमध्ये प्री रिटायरमेंट ज्याला आपण म्हणू शकतो किंवा निवृत्तीच्या आधी, तर असं काही आपण प्लॅनिंग करू शकतो का?
अर्थातच करू शकतो, नक्कीच करू शकतो. तुम्ही एक आता लक्षात घ्या, हा फार खूप महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे मला आता जे आपण जे बोलणार आहोत, कारण आता आम्ही सगळे रिटायरमेंटच्या उंबरठ्यावरची माणसं आहोत वयाच्या दृष्टीने. माझे अनेक मित्र शाळेतले, कॉलेजमधले, आणि मला स्पेशली सांगितलं की त्या विषयावरती बोल, म्हणजे आपण आता कधी सु तिथे सुरू करूया.
हं, हं.
एक लक्षात घ्या की आपण साधारणतः शिक्षण पूर्ण करून एक तेवीस चोवीसाच्या आसपास किंवा बावीस ते चोवीसच्या दरम्यान नोकरीला लागतो, बरोबर आहे.
हं.
तिथे ना आपली कमावती वर्ष ॲक्च्युली सुरू होतात, ती वयाच्या साठापर्यंत असतात, साठ वर्षापर्यंत. म्हणजे आपण एक साधारणतः सदतीस अडतीस वर्षाचा काळ जो आहे तो आपण ॲक्च्युली पैसे कमवतो. साठ नंतर तुमचं रिटायरमेंट एकदा तुम्ही घेतलीत तर पैसे कमवण्याकरता म्हणून काम करणं हे काय उद्दिष्ट असणं बरोबर नाही आहे, बरोबर. तुमचं काय पॅशन आहे, तुम्ही काय करताय, त्यात तुम्ही चार पैसे कमवताय, तो वेगळी गोष्ट आहे. पण मला नोकरी करणं करणं गरजेचं आहे किंवा मला पैसे कमवणं गरजेचं आहे, कारण मला माझे खर्चच भागवता येत नाही आहेत, असं होऊ नये ना, ती फार वाईट सिच्युएशन आहे.
हं. हं.
आणि आपलं जे लाईफ आहे आता, लाईफ एक्स एक्सपेक्टन्सी ज्याला म्हणूया आपण, ती साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी दरम्यानची असते. म्हणजे आपण अनेक ऐंशी वर्षाचे वृद्ध मंडळी बघतो, ठीक आहे.
हं.
म्हणजे जर तुमचा हेल्दी लाईफ असेल तर काय प्रॉब्लेम नाही आहे, काही आजारावर आहे तर ती गोष्ट वेगळी आहे.
मग ह्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की पुढली वीस पंचवीस वर्ष जी आहेत त्यात मला काही उत्पन्न असणार नाही आहे. तर मला आणि माझ्या पत्नीला म्हणजे माझ्या लाईफ पार्टनरला दोघांना पुरेल इतका पैसा आपल्याकडे असलाच पाहिजे. नाहीतर मग ते कसं काय, म्हणजे आपण डिपेंडन्सी होते ना, ज्याला आपण फायनान्शियल फ्रीडम म्हणतो, आर्थिक स्वातंत्र्य किंवा फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणतो, हे तुम्हाला जर नसेल तर मग ते फार अवघड काम होतं सगळ्या गोष्टीत.
हं. हं. हं.
म्हणजे अनेक वेळा मन मारून राहणं किंवा काय आपण बघतो ते आता ते इमोशनल पॉईंट्स असतात.
हं.
मग हे प्लॅनिंग कसं करायचं? आता प्लॅनिंग कसं करायचं ना, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही जिथे राहता ज्या सोसायटीमध्ये तुमच्या बाजूला एक सिनियर सिटीजन काका काकू राहतात, उत्तम फायनान्शियल त्यांचं म्हणजे लाईफस्टाईल आहे, जी काय जशी आहे तशी आहे, ते मेंटेन करतायत, डेट फ्री त्यांचं लाईफ आहे, कारण त्यांनी सगळं लोन सगळे ई एम आय त्यांचं भरून झालेले आहेत.
हं. हं. हं.
काय मुलगा मुलगी जे काय असेल ते मुलं असतील ती बाहेर सेटल्ड आहेत व्यवस्थितपणे आणि त्यांच्यावरती कुठली जबाबदारी असंच नाही आहे.
हं. हं, हं. हं.
स्वतःची काय गाडी असेल जे काय असेल ते ते मेंटेन करतायत व्यवस्थितपणे.
हं, हं.
तर त्यांना आजच्या तारखेला दोघांना हजबंड वाईफला जगण्याकरता किती पैसे लागतील? तुमचं तुमचा अंदाज काय आहे, किती लागायला हवेत? एक रफली तुम्ही तुमचा एस्टिमेट सांगा मला की बाबा इतक्यामध्ये बसेल. जनरल सांगा काही तुमच्या मनात असेल तो आकडा.
तरी आजकालची लाईफस्टाईल बघता चाळीस एक हजार.
एक्झॅक्टली चाळीस रुपये लागतील, बरोबर आहे.
हं.
मग आता गंमत अशी आहे की हे जे कोणी सिनियर सिटीजन काका काकू राहत आहेत त्यांच्या बाजूला एक जोडपं राहतं आहे जे तरुण आहे, ते पण एक तीस पस्तीस वर्षांचं जोडपं आहे, त्यांना एखादं मूल असेल.
हं. हं.
आता हे जे जोडपं आहे हे त्या पोझिशन जाईल, ते जेव्हा सिक्स्टी पार करतील आणि त्यांना त्या काकाकडून सगळं छान आयुष्य जगायचं आहे, तर त्यांना चाळीस रुपये पुरतील का?
हं. हं.
नाही, नक्कीच नक्कीच पुरणार नाही, बरोबर आहे.
नाही, नक्कीच डबल लागतील. <chuckles>
डबल तर आपण असं म्हणतोय, अंदाजे बोललो, पण नक्की किती लागतील?
हां, अंदाजे. हां.
तर परत कॅल्क्युलेटर आहे आपल्याकडे, आपण कॅल्क्युलेट करू शकतो की चाळीस हजार रुपये जर का समजा आज मला त्या लागत आहेत लाईफस्टाईल मेंटेन करताना त्यांना खर्च येतो आपल्या शेजारच्या काका काकूंना, तर मला जेव्हा मी रिटायरमेंटला जाईन after twenty five years let's say, मला किती पैसे लागतील?
हं. हं.
तर ती एक अंदाजे फिगर मला कॅल्क्युलेटरवरून समजेल की मी सहा टक्केचा महागाईचा दर पडलेला पकडलेला आहे.
हं.
आपण करूनच बघूया ना की जी चाळीस हजार रुपयांची जी फिगर मी पकडतो आहे, जी त्यांना आज लागते तुम्ही म्हणताय, आणि मी अगदी सहा तर पर्सेंटचा महागाईचा दर पकडला, थोडासा हायर साईडला धरतो आहे मी, आणि माझ्याकडे पंचवीस वर्षांचा पिरियड बाकी आहे रिटायरमेंटला, त्या पोझिशन जायला.
हं, हं. बरोबर.
तर तुम्ही लक्षात घ्या one point seven two lakhs लागणार आहेत म मंथ खर्च महिन्याचा.
हं.
सहा टक्के मी रिटायर तुमचं इन्फ्लेशनचा रेट पकडलेला आहे, तुम्ही म्हटलं चाळीस हजार रुपये लागतील आणि माझ्याकडे पंचवीस वर्षाचा पिरियड बाकी आहे, कारण माझं वय पस्तीस वर्ष आहे समजूया त्या पर्टिक्युलर माणसाचं, तर त्याला एक लाख बहात्तर हजार रुपये लागतील, पावणे दोन लाख रुपये त्याला महिन्याचा खर्च येईल तीच लाईफस्टाईल जगण्याकरता.
हं. बरोबर, बरोबर. हं. हं, हं.
मग आता इतके पैसे जम बरं दुसरी गोष्ट अशी आहे की साठ वर्षी point one point seven five lakhs त्याला लागले मी म्हटल्याप्रमाणे, पण तो जगणार आहे ऐंशी वर्ष ना, म्हणजे जगू शकतो ना.
हं.
मग पुढले वीस वर्ष पण मागे वाढतेच आहे ना, तेही वाढतच जाणार आहे.
आणि त्याच्यात परत अ, मेडिकलचा खर्च तो तो आणखी एक वेगळा आहे.
एक्झॅक्टली. म्हणजे कसं होतं की नॉर्मली कसं असतं की वयाच्या साठाव्या वर्षानंतर अप टू सेवन्टी तुम्ही खूप ॲक्टिव्ह लोकं असतात ना.
<chuckles>
आपण बघतो की बाबा लोकं फार ॲक्टिव्ह असतात, गोल्डन इयर्स म्हणतो त्याला आपण आयुष्यातली, की ते रिटायरमेंट झाली, चला आपण सगळं आयुष्यभर मुलं शिक्षण केलं, इतर जबाबदाऱ्या पार पडल्या, आपण दोघेही हजबंड वाईफ नोकरीत, तर ते दोघं आपापल्या ह्याच्यात करिअरमध्ये वगैरे खूप बिझी होते.
हं. बरोबर. हं.
आता शांतता आहे, मुलं लग्न होऊन सुखी आहेत आपापल्या संसारात, त्यांचं छान चाललं आहे, आपण दोघेच आहोत, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हं. हं.
मग ते कुठे फिरायला जातात, कुठे भारताबाहेरच्या काही टूर्स करतात, युरोपला गेले, यू एसमध्ये गेले, ऑस्ट्रेलिया न्यूझीलंडला गेले किंवा आणि कुठे गेले किंवा भारतातल्या भारतात जातात, ते जगतात, छान जगतात ना त्यांचं आयुष्य.
हं. हं.
मग हे सगळं करणं हा पण खर्च वाढतोच आहे तुम्हाला. आणि हे पण आपले विश असतात बऱ्याचदा, बकेट लिस्ट असते आपली बऱ्याचदा.
हं. बरोबर.
आणि मग तसं मी म्हटलं की मग पुढे काय होतं, आफ्टर सेवन्टी काय होतं की आपलं वय वाढलं की नॅचरली खर्च वाढतो औषध पाण्याचा, इतर गोष्ट कमी होतात, हिंडणं फिरणं कमी झालं, पण तुमचे औषधाचे खर्च वाढले, मेडिसिन्स वगैरे किंवा डॉक्टरकडे जास्त फेऱ्या मारतो आपण, चक्रा जास्त होतात आपल्या.
हं.
तर हे सगळं करण्याकरता तुम्हाला कसा पैसा लागणार आहे. मग जसं मी मगाशी म्हटलं की चाळीस हजार रुपये आज लागतात, त्यांना आपल्याला one point seven five lakhs समजा लागतील, तर पुढेही ती फिगर वाढतीच राहील ना, म्हणजे तो बॅलन्सही आपण पकडला पाहिजे.
हं. हं.
तर हे सगळं आपण एक्सेलमध्ये व्यवस्थित कॅल्क्युलेट करू शकतो. आणि मग आपण ती एका पर्टिक्युलर फिगर येईल की मला हे जर का सगळं मला करायचं आहे, आता हे खूप डिटेल कॅल्क्युलेशन आहे, आपण एवढं दाखवणं शक्य नाही आहे मला, पण हा हे मुद्दे लक्षात घ्या.
नाही, दाखवणं शक्य नाही आहे म्हणण्यापेक्षा अ, ती बदलत जाणार आहेत ना ते आकडे, म्हणजे ती रक्कम बदलत जाणार आहे.
नाही बदलत जाईल, म्हणजे मला एक्सेल ओपन करून प्रत्यक्ष करायला लागेल, ते दाखवायला लागेल आपल्याला.
हां. हां.
पण होतं कसं की मग त्यामध्ये हे मुद्दे तुम्ही विचार सगळे घेतलेत तर तुम्ही एका रिटायरमेंट कॉर्पसच्या अमाऊंटला याल, ठीक आहे, की मला साधारणतः धरून चालेल की दोन करोड रुपये जर जमवले मी वयाच्या साठाव्या वर्षी, ठीक आहे, मग ते कसेही असतील, ते मी सेव्हिंगमधून जमवले असतील किंवा रिटायरमेंटनंतर मला काही फंड मिळाला ते असेल, ते तर मिळणारच आहे ना तुमचं, तुमचे पी एफ ग्रॅज्युएटी तुम्हाला मिळणारच आहे.
हं. हं.
तर ते सगळं मिळाल्यानंतर इतका माझ्याकडे कॉर्पस आहे, तर मी पुढली वीस पंचवीस वर्षाचा जो काळ आहे तो मी सुखाने जगू शकेन.
आरामात काढू शकतो.
मला कुठल्याही बाबतीत माझ्या मुलांकडे बघण्याची वेळ येणार नाही. म्हणजे आता लक्षात घ्या, आता तुम्ही समजा हे जर आपण नाही केलं, बऱ्याचदा काय असतं की बाबा सिनियर सिटीजन लोकं जी फिरतात, नानानी पार्क असतं, त्यांचा कट्टा असतो, ज्येष्ठ ज्येष्ठांनी कट्टा असतो, आणि मग कोणतरी बोलतं की बाबा अरे आम्ही चाललो इकडे अमुक अमुक ठिकाणी जातो आहे फिरायला, तू येतोस का, का तू येतेस का, कोणतरी मैत्रीण असते.
आता ती व्यक्ती फायनान्शियली इंडिपेंडंट आहे, जसं आपण म्हटलं त्याप्रमाणे. आणि दुसरे एक जोडपं आहे की जे इंडिपेंडंट नाही आहे, त्यांनी ते नाही करू शकले आयुष्यात काही कारणांमुळे. तर नॅचरली मुलांवर डिपेंडन्सी आली ना. मग मुलगाला मी मुलाला मी विचारते का, मग बघते जमते का, मग ते हो म्हणतील नाही म्हणतील. मग तुमच्या आकांक्षा अक्षा तुम्ही मारताय ना, तुम्हाला काय त्याला काय पर्याय नाही आहे. तर ते होऊ नये म्हणून आपण एक वेळेतच शहाणा होऊन योग्य निर्णय घेऊन आणि आपण एक नीट प्लॅनिंग करून आपण त्या कॉर्पसपर्यंत आलं पाहिजे, जेणेकरून आपली पुढली वीस पंचवीस वर्ष आपण कोणाच्याही इच्छेने जगणार नाही आहेत, आपण आपल्या इच्छेने जगणार आहोत.
म्हणजे वैद्यकीय भाषेत सांगायचं तर रोग होण्याआधीच प्रतिबंधक उपाय करायचे. रोग झाल्यावर औषध घेण्यापेक्षा आधी तो होऊ नये म्हणूनच काळजी घ्यायची मुळात.
एक्झॅक्टली, बरोबर. तर करेक्ट. तर आता हा जो सगळा भाग आहे, मी आता मला बऱ्याच जणांच्या माझे क्लायंट्स मला फोन करतात, आम्ही बोलतो, तर हा सगळा मोठा विषय असतो. या छोट्या व्हिडिओत काय आपण म्हणजे मी कुठल्याही कपलशी जेव्हा बोलतो मला किमान दीड ते दोन तास आम्ही बोलतो. तर ते सगळं करून आपल्याला कॅल्क्युलेशन करायला लागतं. पण एक ढोबळमाने जो मी जो जो मार्ग सांगितलेला आहे की जसं मी म्हटलं की कॅल्क्युलेटर तुम्हाला अवेलेबल आहे, तुम्ही बघा, तुम्ही कॅल्क्युलेट करा, तुमच्या सोसायटीत राहणारे, तुमच्याच बाहेर राहणारे, तुमचे जे कोणी असतील सिनियर सिटीजन मंडळी, त्यांना बघा की त्यांना किती खर्च अंदाज येत असेल, त्याच्यावरून तुम्ही पुढल्या वीस वर्षाचा पंचवीस वर्षाचा तुमचा जो काही तुम्हाला रिटायरमेंट मिळता काळ आहे त्याचं तुम्ही ती व्हॅल्यू काढा, ती अमाऊंट काढा आणि पुढे जाऊन तुम्हाला ती वीस पंचवीस वर्षामध्ये पण तुम्हाला महागाई वाढणार आहे. हे सगळं गणितचा भाग आहे, ठीक आहे. त्याला तुम्हाला उत्तम ॲडवायझर पाहिजे तुमच्यासाठी, तुमच्याकडे बरोबर. ते गणित करा आणि मग तुम्ही ठरवा की मला इतकी एस आय पी करायला लागणार आहे. गंमत अशी आहे की कंपाऊंडिंग इफेक्ट असतो, हे लक्षात घ्या. तुम्ही जर वयाच्या पन्नास वर्षी म्हणालात की मी साठ वर्षाचं रिटायर रिटायरमेंट प्लॅनिंग करतो, तर ते खूपच ती एस आय पी अमाऊंट जास्त होईल,
हं.
राईट. तुम्ही जर पस्तीसशे वर्षी म्हणालात थर्टी फायच्या असत असताना, तर ती अमाऊंट खूप कमी दिसेल, कारण कंपाऊंडिंग इफेक्ट तुम्हाला मिळतो आहे ना नॅचरली.
हं. मिळतं. हं.
तर ते खूप महत्त्वाचं आहे.
हातात वर्ष जास्त आहेत.
एक्झॅक्टली. तर तुम्ही जितक्या लवकर तुम्ही हा निर्णय घ्याल किंवा मी, कारण ते रिटायरमेंट प्रत्येक ठरलेलीच आहे ना.
हं. हं. हं.
म्हणजे जे मी असं म्हणतो की जेव्हा तुम्ही नोकरीला लागता तेव्हाच मला रिटायरमेंटची डेट माहिती असते किंवा ह्या ह्या दिवशी आपलं आपण हातामध्ये शाल पुष्पगुच्छ घेऊन घरी जायचं आहे.
हं. हं. थोडक्यात डे वनलाच तुम्हाला रिटायरमेंटचं प्लॅनिंग करायला सुरुवात करायची आहे.
एक्झॅक्टली माहिती आहे तुम्हाला, माहिती असतं ना ते.
<chuckles>
तर तुम्ही सगळ्या बाकीच्या गोष्टींना पण थोडंसं आवर घालून इथे पण एक फोकस लोकांचा असायला पाहिजे. असं म्हणजे तहान लागली आणि विहीर खणायला गेला म्हणतात ना आपण, जुनी आपली म्हण आहे, तर तसं होऊ शकत नाही.
हं, हं.
तर तुम्ही एक प्रॉपर त्याचं नियोजन करा, तुम्ही ते काय कॉर्पस लागणार आहे मला त्याचा अंदाज घ्या आणि तसं तुम्ही एस आय पी चालू करा.
नक्कीच. मंडळी, मला असं वाटतं की ह्याचं खूप छान उत्तर किंवा तुमच्या मनातल्या शंकांची उत्तरं आत्ता बरीचशी सरांनी दिलेली आहेतच. कारण ते जसं म्हणाले तसं की तहान लागल्यावर विहीर खणणं हा काही आपला बाणा नव्हे. त्याच्यामुळे रिटायरमेंटची तारीख जर का पहिल्या दिवशी आपल्याला माहिती असेल तर पहिल्या दिवसापासून आपल्याला आपल्या डोक्यात मी जेव्हा रिटायर होईन तोपर्यंत माझ्याकडे किती फंड असेल, आणि तेव्हापासून जर सुरुवात केली तर तुमच्यावर बर्डनही कमी येईल इन्व्हेस्टमेंटचं. आणि थेंबे थेंबे तळे साचे ह्या म्हणीनुसार तुम्ही थेंब थेंब साठवत गेलात तर वयाच्या साठाव्या वर्षी तुमच्याकडे नक्की मोठं तळं जमा झालेलं असेल याची आम्हाला खात्री आहे. आजच्या भागात आपण इथेच थांबतोय. सहावा भाग पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येतोय. आणि पुन्हा तेच, तुम्ही जर का सबस्क्राईब केला नसेल आमचा चॅनल तर अवश्य करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमच्या मनातले प्रश्न कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. आम्ही वाट बघतोय. तोपर्यंत धन्यवाद.